तरुण वकील कुणालचा शिरपूर फाट्यावर अपघातात करुण अंत. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील गरताड फाट्यावर बोलेरो वाहनाला अज्ञात वाहनाने कट मारल्याने बोलेरो वाहन अनियंत्रित झाल्याने रस्त्याच्या कडेला ट्रॅव्हलची प्रतीक्षा करणाऱ्यास एकास चिरडल्याने त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात बोलेरो चालकांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. या अपघातात मुंबई येथे कामानिमित्ताने जाणारा ॲडव्होकेट कुणाल उर्फ सोनू सुधाकर पाटील वय सव्वीस राहणार तोंदे हल्ली मुक्काम वकील कॉलनी शिरपूर हा मयत झाला. तर बोलेरोमधील भूपेश मराठे, निलेश अजय सोनवणे, चालक गौरव नवसारे हे किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी मयताचे काका सुरेश माणिक पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीनुसार ॲडव्होकेट कुणाल सुधाकर पाटील हा अठरा ऑगस्ट रोजी मुंबई येथे कामानिमित्ताने जात असल्याने त्यास महामार्गावरील गरताड फाट्यावर रात्री बारा वाजेच्या सुमारास ट्रॅव्हल्स पॉईंटवर सोडून आला. रात्री बारा वाजेच्या सुमारास ट्रॅव्हल्स पॉईंट सोडून आला. दरम्यान रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास पी बी अकरा सी एक्स बावीस शून्य दोन क्रमांकाची बोलेरो दैवतकडून धुळेकडे भरधाव वेगाने जात असताना अज्ञात वाहकाने हुलकावणी दिल्याने चालकाचे बोलेरो वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे रस्त्याच्या कडेला ट्रॅव्हलची प्रतीक्षा करणाऱ्या ॲडव्होकेट कुणाल पाटील यास धडक देत चिरडून बोलेरो रस्त्याच्या कडेला उलटली. त्यात जखमी झालेल्या कुणाल पाटील यास महामार्ग ॲम्ब्युलन्सने जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केलाय. अधिक उपचारासाठी त्यास धुळे येथे घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे बोलेरो वाहन चालक गौरव सुधीर नवसारे राहणार H R B Z plaza Peth Phata Panchavati Nashik हल्ली मुक्काम मनुदादा पाटील नगर शिरपूर तालुका शिरपूर याने त्याचे ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे व हयगयीने चालवून मयतास व जखमींना कारणीभूत झाल्याची फिर्याद दाखल केली. पुढील तपास एपीआय हेमंत पाटील करीत आहेत. ॲडव्होकेट कुणाल पाटील हा ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांचा एकुलता एक मुलगा होता, तर ज्येष्ठ माध्यमिक शिक्षक सुनील जयसिंग पाटील यांचा पुतण्या होता. मनमिळाऊ सुस्वभावी तरुण विधितज्ञाच्या अशा अकाली जाण्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.